नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आपण आज बाळूमामांचे विशेष कीर्तन बघणार आहे. ठीक आहे, तर याच्या अगोदर आपण फक्त कीर्तन बघणार, आता विशेष कीर्तन बघणार आहोत मित्रांनो. ते आपण 2 ते 3 भागामध्ये बघणार आहोत. तर आता पहिला भाग सर्वांनी बघूया. ठीक आहे, तर चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आमची चिंताच गेली, आमची काळजीच मरून गेली संतांच्या एकदा दर्शन झाल्यामुळे. होय होय काय, तर होय, संतांच्या दर्शनाचा लाभ एवढा मोठा आहे, एवढा मोठा लाभ आहे की आपोआप हे जग चालवणारा मालक, मित्रांनो, आपोआप हे जग चालवणारा मालक आहे ना, तो मालक आपोआप आपल्याला जोडला जातो. आपण जगाच्या मालकाला भेटायला, त्याच्या शोधणाऱ्याकरता, त्याचा शोधण्याकरता, त्याला आपलं करायला सगळे प्रयत्न करतो मित्रांनो, तरी सुद्धा तो संत आपल्याला मिळत नाही. पण माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, एकदा का संतांच्या सानिध्यात गेलो तर देव आपल्याला सहज भेटणार. नाही नाही मित्रांनो, तर आपल्याला काय करतात संत? संताजवळ गेल्यावर काय करतात संत? आपल्या काळजाला पेटी करायला सांगतात, आपल्या काळजाला मंदिर बनवायला सांगतात आणि मग आपल्या काळजात देवाला आणायला काम करतात, देवाला आणायचं काम करतात. मग माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, संतांनी केले काय नेमकं? आपण देवाला दगडामध्ये शोधतोय, आपण देव मूर्तीत शोधतोय, आपण देवाला इकडे तिकडे शोधत बसतो, पण देव हे इकडे तिकडे नसून तुमच्या आमच्यात आहेत देव. देव आपल्या काळजामध्ये आहे, देव आपल्या मनामध्ये आहे, देव आपल्या जवळ असलेले देव हे आपल्याला दाखवायला देण्याचं काम हे बाळूमामासारख्या साधू संतांनी केले आहे. ज्ञानोबारायासारख्या, तुकोबारायासारख्या या संतांनी केलेले आहे. आपल्याला देव दावायचं काम, आपल्याला परमेश्वर दावायचं काम केलेलं आहे म्हणतानो मित्रांनो, या संतांनी. आपल्याजवळ असणारा देव या महान संतांनी दाखवून दिला आहे. तो पण कसा? भावाच्या द्वारे दाखविला आहे. आपल्या मनातला भाव जागविला, पण जगाच्या मालकाशी नातेसंबंध जोडले गेले. म्हणून मी सांगतो माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, माझ्या प्रिय भक्तांनो, माझ्या प्रिय मित्रांनो, एवढे संतांचे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की एवढे संतांनी उपकार आपल्यावर केलेले आहेत. पण माणसाने जन्माला आल्यावर ह्या शरीराचं सार्थक करण्याकरिता संतांची संगत केली पाहिजे. मग समजेल संत संगतीचे लाभ काय होतोय ते. लक्षात ठेवा. विठ्ठल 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 विठ्ठल. मित्रांनो, डोंगरावर हे आपलं ऐकायला कोण आहेत?
मित्रांनो, लक्ष देऊन ऐका माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. डोंगरावर हे आपले ऐकायला कोण आहेत? शंभू महादेव आहेत. त्यांचे कीर्तन करतोय ते कोण आहेत? पंढरीशी पांडुरंग परमात्मा आहेत. आणि त्यांच्या दारात करतोय आणि आपण मित्रांनो त्यांच्या दारात आपण कीर्तन करतो आहे. संत बाळूमामा आहेत. तसेच ज्यांचं गुणगान करतोय ते साधू संत आहेत. एवढ्या सगळ्या आशीर्वादात आपल्या गावाला मिळत आहे. मित्रांनो, मला असं वाटतं आपल्यापेक्षा भाग्यवान काहीच असू शकत नाही. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. मित्रांनो, आपण आशीर्वाद आपल्या गावाला मिळत आहे, या संतांचा आशीर्वाद आपल्याला गावाला मिळत आहे, यापेक्षा भाग्यवान काहीच असू शकत नाही आपण. आणि खरंच हा अभंग मी का घेतला आहे माहीत आहे का? येथे आलेल्या सर्वांचा आजवर भाग्य उजळते आणि बाळूमामांच्या दरबारात आलेल्यांचा माता कधीच वाया जात नाही बरं का मित्रांनो, बरं का माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. आणि खरंच भाग्य आहे आपलं सगळ्यांचं मित्रांनो. मामांचं राहणीमान साधे सुद्धा आहे, भाग्य आहे आपल्या सगळ्यांचं, कारण मामांचं राहणीमान हे साधे सुद्धा आहे. पण लोकांना वाटतं मामा अगदी साधे, कारण त्यांचा पोशाख साधा आहे. मामांना बघितल्यावर लोक म्हणू लागले सामान्य मनुष्य आणि खांद्यावर घोंगडी. म्हणजे मित्रांनो, सामान्य मनुष्यासारखे दिसतात, खांद्यावर घोंगडी टाकलेली आहे, हातात काठी आहे, अंगामध्ये धोतर घातलेलं आहे. त्यांचे कपडे बघितले तर वाटणार नाही की जगाचा मालक, जगाचा राजा बाळूमामा असू शकतात. त्यांना बघितले तर वाटणार नाही. बघण्यावर जाऊ नका माझ्या मामांच्या भक्तांनो, बघण्यावर जाऊ नका. बाळूमामांनी आपल्याला दाखवून दिले. काय दाखवून दिले? संत नव्हती जगा मना सासरी, संत नव्हती जगा मना सासरी. आणि म्हणून मामा दिसायला जरी साधे असले ना, मामा माझे साधे विभूती नाहीत गड्या. मग कोण आहेत? बाळूमामा. ऐक, बाळूमामा वैद ग वैद ग वैद ग वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद ग पैद ग पैद ग पैद. बाळूमामा वैद ग वैद ग वैद ग वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद ग पैद ग पैद. रुद्राचा अवतार थोर हो राहतो अदमापुरा. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामा वैद ग वैद ग वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद ग पैद ग पैद.
बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोलायला ढिलं पडायचं नाही मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. जर कोण कमी पडलं, मी नाही तुम्हाला काय करणार, मी काहीच नाही तुम्हाला करणार. बाळूमामा आणि तुम्ही बघून घ्या. जेवढं बाळूमामांच्या सहवासात राहून भजन करताल ना तेवढं या शरीराला स्पेन होईल, स्पर्श होईल, स्पेन होईल, लक्षात ठेवा. हो, भंडाऱ्यासारखं सोनं कपाळावर लावलं आहे आपण, मग तोंडातून का नाव नाही घ्यायचं? मग मित्रांनो किती वेळा घ्या, कमी पडायचं नाही. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी दिवसातून जवळजवळ मामांचं नामस्मरण 1000 ते 1500 वेळा करतोय, लक्षात ठेवा. तुम्ही पण करत जावा, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही नामस्मरण करा, लक्षात ठेवा. आपण मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, आदमापूरपर्यंत नाही पण आपला आवाज आपल्या बाळूमामापर्यंत घालवायचा आहे. त्याने करून बाळूमामांनी पंढरीशी पांडुरंग परमात्म्याचा हात धरावा आणि पंढरीशी पांडुरंग परमात्म्याला म्हणावं, देवा चल माझ्यासोबत चल, सगळे लोक सगळी जनता माझ्या नावानेच मग्न होत आहेत, देवा चल जगाच्या मालकाला घेऊन बाळूमामापर्यंत आलं पाहिजे, लक्षात ठेवा, आलं पाहिजे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांचे महत्त्व माहीतच आहे सगळ्यांना, ठीक आहे. तर मामांचे महत्त्व माहीतच आहे, मामांची ताकद माहीत आहे, ते पण माहीतच आहे. बाळूमामांचा अनुभव काय आहे, मामांचं प्रेम काय आहे आणि बाळूमामांच्या नावाची ताकद हे तुम्हाला माहीतच असेल. आणि अजून मामांच्या नावाची ताकदच तुम्हाला पाहिजे असेल तर बाळूमामाच्या नावानं ही मामांच्या नावाची ताकद आहे. काय ताकद आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, मी फक्त बाळूमामाच्या नावानं बोललो आहे. तुम्ही काय बोलला आहे? चांग भलं बोलला आहे. पण तुम्ही काय रिकामं बोलला आहे का? नाही मित्रांनो, तर तुम्ही हात वर करून बोलला आहे. मी तुम्हाला हात वर करायला सांगितले होते, ठीक आहे का? मी तुम्हाला बोललो, मी फक्त तुम्हाला हात वर करून बोलायला सांगितले होते, लक्षात ठेवा. पण तुमच्या तोंडातून चांग भलंच नाव आलं. ही मामांची ताकद आहे, ही मामांची भक्ती आहे, लक्षात ठेवा. का मित्रांनो, मी तुम्हाला बोललो असेल, मी तुम्हाला काय 500-500 रुपये देत नाही आणि मित्रांनो देणार पण नाही, लक्षात ठेवा. पण मी बोललो का? अजिबात नाही बोललो. तरीसुद्धा बाळूमामाच्या नावातच एवढी ताकद आहे की बाळूमामाचं नाव ऐकलं की माझ्या बाळूमामाच्या भक्तानं, माझ्या मामांच्या भक्तानं की आपोआप आपले हात वर होतात आणि बाकीच्यांचे हात जोडतात, लक्षात जोडलेले असतात. पण माझ्या मामांच्या, बाळूमामांच्या मात्र वर करून हात असतात, लक्षात ठेवा. आणि वर करूनच हात बोलतात की बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कारण मामा फक्त सगळं, कारण मित्रांनो, मामा हे फक्त सगळं तुमचं आहे आणि तुम्ही माझे आहे. म्हणून ह्या लेकरांच्या जीवनात काय करायचं काय नाही हे तुम्ही ठरवा बाळूमामा. ठीक आहे, तर मी फक्त बाळूमामा तुमचा आहे म्हणून हात वर करून जर करायचं असतं, लक्षात ठेवा, म्हणून हात वर करतात, लक्षात ठेवा सगळ्यांनी मित्रांनो. विठ्ठल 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 विठ्ठल, बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भला. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भला. मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.